नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे किरण's किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीची झणझणीत अशी भेंडी. ही भेंडीची भाजी पचायलाही खूप हलकी असते. ही भाजी थोडीशी गोडसर, थोडीशी मऊसर असते. चला तर आपण बघूयात ती कशी बनवायची ते. त्यासाठी मी इथे अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि त्यानंतरच कट करायची. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी इथे भेंडी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण तव्यामध्ये थोडंसं तेल घालून भेंडी छान अशी तीन ते चार मिनिटे भाजून घेऊयात. भेंडी मी तव्यावरती भाजून घेत आहे. आपली भेंडी इथे भाजून झालेली आहे. मी भेंडी काढून घेत आहे. जर तुम्हाला भेंडी सकाळी करायची असेल तर तुम्ही रात्री स्वच्छ धुवून आणि कट करून ठेवायची, त्यामुळे ती छान अशी बनते, चिकट होत नाही. इथे मी कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की यामध्ये एक चमचा मी जिरे घातलेले आहे. जिरे ही छान असे फुलले की लगेचच आपण यामध्ये बारीक चिरलेले दोन मीडियम साईजचे कांदे घालून घेऊयात. कांदा आपल्याला थोडासा गुलाबी रंगावर करून घ्यायचा आहे. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्ता हा आपण एकत्रच घातलेला आहे, तोही छान असा भाजून घेऊयात. एक दोन ते तीन मिनिटे आपण हे भाजून घेऊया. लसणाचा आणि हिरवी मिरचीचा कच्चेपणा जातो. यामध्ये आपण आपल्या मसाल्याच्या डब्यातील छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद, दोन चमचे धने पावडर तेही आपण यामध्ये छान असं एक मिनिटभर परतून घेऊयात. मसाला आपला छान असा भाजला गेला की आपल्या भेंडीला खूप छान अशी चव येते. भेंडी चवीला खूप छान लागते. आणि हे छान असं परतलं की आपण यामध्ये भेंडी घालून घेऊयात. भेंडी आपण खूप वेळ शिजवणार नाही आहोत. वरून मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. भेंडीला आपण एक पाच मिनिटं झाकून शि वाफवून घेऊयात. भेंडी आपली आपण अगोदर भाजून घेतलेली होती, त्यामुळे ती लगेच तयार झालेली आहे. तुम्हाला ही भेंडीची रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा. रेसिपीला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत.